श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, Suvarna Daily Routine चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर सकाळची देवपूजा आटपून झालेली आहे आणि आता आपण ट्रिपवरून वापस येऊन घरच्या ज्या रुटीनच्या कामाला लागणार आहोत. तर शॉपमध्येही जायचं होतं, तर देवपूजा वगैरे आटपून घेतली. देवपूजा वगैरे सगळं नंतर असतं, पण अगोदर जी कामं असतात ना, मेन म्हणजे आयुषचा टिफिन बनवायचं, त्याला सोडून यायचं. तर आज खूप पाऊस चालू होता, त्यामुळे मी त्याला सोडवायला आले होते स्टँडवरती, बस स्टॉपपाशी. तर पाऊस चालूच होता बारीक बारीक आणि बसची आम्ही वाट पाहत होतो. तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इथं खूप झाला आहे पाऊस. त्याला सोडल्याच्या नंतर ना घरी येऊन घरातले बाकीची सगळी अंथरुणं वगैरे काढायचं, पारुसं काढायचं चाललेलं होतं. तर म्हटलं त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. डायरेक्टली म्हटलं देवपूजेचा व्हिडिओ दाखवला तर डायरेक्टली देवपूजा वगैरे काही होत नाही, ते नंतर शूट केलेलं असतं, पण अगोदर अपलोड करते, कारण की स्वामींच्या दर्शनाने सगळ्यांचा दिवस अगदी उत्तम जातो. तर मी इकडं कपड्यांच्या घड्या वगैरे घालून पारुसे भांडे वगैरे धुवायला आले होते इकडं. टिफिनबरोबर स्वयंपाक वगैरे आटपून घेतला आणि त्यानंतर मग जी भांडी राहिलेली होती ती धुवून घेतली. बाईच्या जातीला कुठेही जा काम करावंच लागतं असं म्हणतात ना, ते खरंच आहे. कुठेही जा काही करा, म्हणजे काम केल्याशिवाय पर्याय नसतो बरं का. ट्रिपमध्ये जरी गेलो असलो ना तरी मुलांचे कपडे घ्या, कुठं विसरतात का काय बघावं, बुटं वगैरे नीटनेटके ठेवावे, हे कामं तर सडनली चालूच असतात. भांडे वगैरे धुवून झाल्याच्या नंतर इकडे चहा घेतला गरमागरम. त्यानंतर म्हटलं फुलं एकदा तुम्हाला दाखवून घ्यावीत. तर ही सगळी झाडं आहेत ना आयुषनी स्वतः लावलेली आहेत त्याच्या मित्राच्या घरून आणून, आणि त्याला खूप सुंदर असे फुलं येतात. ते हे नवीनच आहे बरं का झाड, आणि त्याला रोज फुलं येतात ते नवीन नवीन प्रकारची. आणि त्याच्याकडून लावलेलं कोणतंही रोप असू दे, कोणतेही झाड असू दे, ते येणार म्हणजे येणारच. आणि त्याला खूप छान असे फुलं वगैरे लागलेले असतात. तर त्याचीच हौस होती झाडं लावायची. आणि त्याच्यानंतर ना आमच्या दोघांना पण खूप सारी झाडं आवडतात, त्यामुळे आम्हीही लावली. तर अंगणात खूप सारी झाडं झालेली आहेत आता आणि पावसाने खूप सारे बहरलेली आहेत. आज बऱ्याच दिवसानंतर ना तुमच्यासाठी पार्लरचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर पार्लरमध्ये माझ्याकडं 12 इयर्स ओल्ड आठवीतली मुलगी स्पा करण्यासाठी आली होती आणि मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात आठवीतल्या मुलीसोबत स्पा कसा करायचा म्हणून. पहिल्यांदा तिच्या मम्मीने मला सांगितलं होतं तिचा स्पा करायचा आहे, तर मी पण ह्याच्याच होते की एवढ्या छोट्या मुलीचा स्पा करायचा की नाही करायचा, कारण की काही काही वेळेस काय होतं की जे हेअर ट्रीटमेंट आपण करतो ना त्याचे प्रोडक्ट जे आपण यूज करतो ते एखाद्याला हार्मफुल पण होतात, त्याच्यामुळं करायचं की नाही ह्याच्यातच होते मी.
पण मी यूट्यूबवरती इकडची तिकडची माहिती गोळा केली आणि त्यानंतरच मग मी तिला हो म्हटले. आणि मग इकडं पाहू शकता, हिची केस इतके डॅमेज होते की खरोखरच डिसिजन त्यांचा योग्य होता स्पा करण्याचा, कारण की हिचा हेअरफॉल तर होताच होता, त्याचबरोबर डॅन्ड्रफही होता आणि हे केस एकदम निर्जीव झाले होते एक प्रकारचे, अजिबातच त्यांच्यात जीव नव्हता. कोणत्याही कस्टमरच्या परवानगीशिवाय मी त्यांचा फेस कॅमेरामध्ये घेत नाही. आणि ही एकदम छोटी मुलगी होती, एकतर कम्फर्टेबल होती का नाही होती ह्याचाच प्रॉब्लेम होता. अगोदरही ती पार्लरमध्ये आलेली आणि तिची मम्मी इथे तिला एकटीला सोडून गेली होती. मग म्हटलं नको तिला अनकम्फर्टेबल करायला, त्यामुळे मी तिचा फेस टर्न केला आणि त्यानंतर कॅमेरा चालू केला. पूर्ण या प्रोसेसमध्ये तिनं मला खूप सारा सपोर्ट केला, कारण की केस म्हणजे प्रत्येकाचेच खूप दुखत असतात बरं का, ओढल्या जात असतात, पण ही जरासुद्धा हलली नाही का तिनं कोणत्या प्रकारचा त्रास दिला आहे. तसं पाहायला गेलं तर तीही लहानच होती म्हणा, पण अजिबात तिचा मला कसलाही या ट्रीटमेंटमध्ये कसलाही त्रास झाला नाही. जवळपास 2 तास गेले या गोष्टीमध्ये. ही ट्रीटमेंट देताना जे आपण मोठ्या लोकांसाठी किंवा मोठ्या लेडीजसाठी ज्या स्टेप्स यूज करतो, जेवढ्या प्रमाणात करतो, तर त्याचं मी इकडं 50% अप्लाय केलेलं आहे, 50% वर्क केलेलं आहे याच्यावरती, कारण की एजच्या मानाने मी प्रेशर पॉईंट किंवा ब्लड सर्क्युलेशनचं मसाज मी इतक्या प्रमाणात दिलेली नाही आहे हिला. बऱ्याच वेळा काय होतं की पार्लरमध्ये गेल्यानंतर ना आपण एखाद्या कस्टमरला एखादं म्हणजे शिकाऊ मुलीकडून आपण करून घेत असतो, पण इथे माझ्या पार्लरमध्ये प्रत्येक ट्रीटमेंट मी स्वतः करते. इवन फेशियल आयब्रोज तर मीच करते, पण बाकीच्या सगळ्याही गोष्टी मीच एकटी हँडल करते, कारण की इकडं मुलींना ठेवणं किंवा एखादं वर्कर वगैरे आपल्या पार्लरमध्ये ठेवणं हे चुकीचं काम आहे. कारण की जो आपला बिझनेस आहे, ज्याने आपल्याला लोक ओळखतात, ज्याचं हे पार्लर आहे, त्यांनी हे काम केलं पाहिजे. कारण की हे जे आपण कला शिकलेली असते त्याचे आपल्यामध्ये रोज ग्रोथ होत राहते. आपण काय शिकतो आहे, काय चुकतो आहे, काय करतो आहे याचीही आपल्याला कल्पना राहते. कारण की दरवेळेस नाईटला आपण घरी गेल्यानंतर ना आपण दिवसभर काय केलेलं आहे ना हे डोक्यात विचार फिरत राहतात. तर मी जेवढं म्हणजे करते ना त्यापेक्षा जास्त ग्रो करते आहे, म्हणजे शिकते ह्या सगळ्या गोष्टीतून. आणि मला ह्याचं म्हणजे प्राऊड फील होतं की मी जी गोष्ट करते आहे ना ती शिकते आहे, त्यातून मला आणखी नवीन काहीतरी शिकायला भेटतं आहे, डेव्हलप होतं आहे माझ्यामध्ये. तर मी ही प्रत्येक गोष्ट आहे ना ही म्हणजे ध्यान देऊन आणि लक्ष ठेवूनच करत असते. आज ह्या माझ्यातला लाईफमधल्या लहान मुलीचा स्पा करायचा वेळ आलेली.
यामधून पण मला खूप काही शिकायला भेटलं. यूट्यूबवरून सर्च करायला भेटलं किंवा करावं की नाही करावं हे पण माझ्याकडून म्हणजे डोक्यातच नव्हतं की लहान मुलींचा जर स्पा आला तर काय करायचं म्हणून. तर मला ही एक गोष्ट नवीन आज शिकायला भेटली. आणि मला या कामात अजिबात थकायला होत नाही, कारण की हे माझं एकदम फेवरेट वर्क आहे. म्हणजे स्पा करणंच नाही तर पार्लरमधल्या प्रत्येक गोष्टी, इवन मला मेकअपही करायला आवडतो, बट मला मेकअपमध्ये इतकं जास्त नॉलेज नाही आहे. पण मी मेकअप पण बऱ्यापैकी छान करत असते. हेअरस्टाईल, साडी ड्रिपिंग वगैरे भरपूर प्रकारचे मला येतात आणि मी ते करतही असते. माझ्याकडून कोणतंही क्लायंट, कोणतंही कस्टमर कधीच असं मूड खराब होऊन गेलेलं नाही आहे. दरवेळेस मी त्यांना सॅटिस्फाय करत असते. तर हिचा स्पा कंप्लीट झाल्याच्यानंतर हेअर वॉश दिला आणि तुम्ही त्याचा रिझल्ट पुढं पाहू शकता. हेअर वॉशच्या नंतर ब्लू ड्राय केलं. ब्लू ड्राय आणि थोडंसं फक्त मी स्ट्रेटनिंग केली आणि तुम्ही फायनल रिझल्ट इथे पाहू शकता कसा आलेला आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे हिला, मेन गोष्ट म्हणजे हिला जास्त आवडलेला होता. तिलाही खूप जास्त म्हणजे प्रमाणात Hair Spa आवडला केलेला. ती जाताना हसत गेली. कस्टमर खुश तर आपण पण खुश. तिचं हसू पाहून मलाही आनंद झाला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. शॉपमधून घरी आल्याच्यानंतर मस्तपैकी इकडं कढी भजीचा बेत होता आणि चपाती भात वगैरे असं मस्तपैकी गरमागरम जेवण केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.